हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता शारदीय नवरात्र सुरू आहे, त्यानिमित्ताने आपण सगळ्याजणी नवरात्राचे दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो नवरात्रामध्ये. का तर आपली कुलदेवता आपल्यावर प्रसन्न व्हावी त्यासाठी. तर दुर्गा सप्तशतीचे पाठ हे प्रत्येकालाच करणं शक्य होत नाही. जास्तीत जास्त महिलांनी हा केलाच पाहिजे. परंतु कधी कधी वेळेअभावी म्हणा, लहान मुलं म्हणा किंवा नाही जमत एखाद्याला, तर त्यांच्यासाठी अतिशय उत्तम अशी सेवा मी घेऊन आलेली आहे. ती कुठली म्हणजे दुर्गा सप्तशती पाठाचीच आहे, पण ती कशा पद्धतीने. आता पूर्ण पाठ करणं होत नाही, म्हणजे पूर्ण पुस्तक वाचणं, पाठ म्हणजे पूर्ण पुस्तक ते वाचणं होत नाही, शक्य होत नाही, कारण ते जरा मोठं आहे, तर 2 तास तरी लागतात. तर काहींना तब्येतीमुळे कुठल्या कारणामुळे बसणं जास्त शक्य होत नाही, वेळ मिळत नाही, त्यांच्यासाठी ही अतिशय छान संधी आहे. तर ती कुठली, तर ती म्हणजे आपण जर फक्त आपली जी इच्छा आहे तेवढाच पाठ जरी केला तरी आपल्याला आई भगवती आशीर्वाद दिल्याशिवाय राहत नाही. म्हणजे खरं तर 1 ते 14 असे पाठ करायचे असतात 9 दिवसामध्ये, पण नाही होत शक्य. तर ते नाही होत शक्य, तर त्याप्रमाणे झाले तर अतिउत्तम, नाही झालं तर त्यांना नाराज व्हायचं काहीच कारण नाही, कारण की कधी कधी वेळेअभावी मगाशी म्हटल्याप्रमाणे नाही जमत. तर त्यांच्यासाठी ज्यांना वेळ कमी आहे किंवा जॉबला वगैरे जातात काही मैत्रिणी, मुलं लहान आहेत, तर त्यांच्यासाठी एक काय करायचं की तुम्हाला प्रत्येक अध्यायाला वेगवेगळी फलश्रुती आहे. तर आपल्याला काय करायचंय, जो अध्याय म्हणजे मी तुम्हाला 1 ते 13 अध्यायाची फलश्रुती सांगणार आहे की कुठल्या अध्याय वाचल्याने कुठलं फळ मिळतं. तर तुम्ही ठरवायचंय तुम्हाला कुठला अध्याय वाचायचा आहे, त्या अध्यायाला म्हणजे तोच अध्याय. आता समजा तुम्हाला जर 5वा अध्याय वाचायचा असेल तर तुमचं 5व्या अध्यायाचं फळ जर मी सांगितलं, त्याचं फळ आहे मनोकामनापूर्ती. मग तुम्ही काय करायचं, पहिल्या दिवसापासून तर नवरात्र संपेपर्यंत रोज 5वा अध्याय वाचायचा. वेळ कुठलीही असू द्या, कुठलीही चालेल, शक्यतोवर एकच वेळ जर ठेवली तर अतिउत्तम, पण नाही शक्य झालं तर दिवसातनं कधीही तुम्ही हा अध्याय वाचू शकता. तर मी आधी तुम्हाला अध्यायाच्या फलश्रुती सांगते आणि ते कसे वाचायचे ते नंतर सांगते. अध्याय पहिला, काळजी मिटणे, योग्य दिशा मिळणे. परत ऐका, अध्याय पहिला जर वाचला, काळजी मिटणे, योग्य दिशा मिळणे. अध्याय दुसरा, कोर्ट कचेरी वादात यश. म्हणजे तुम्हाला कोर्टाबद्दल सतत काहीतरी केस चालू असेल, सतत वाद असेल, तर त्यांनी काय करायचंय, अध्याय दुसरा वाचायचंय.
आता अध्याय तिसरा शत्रू पीडा गुप्त शत्रू, म्हणजे काही काहींना सतत शत्रू पीडा राहत असेल, सतत गुप्त शत्रू राहत असतील तर त्यांनी अध्याय तिसरा वाचायचा आहे. अध्याय चौथा समाज कल्याणार्थ. काही काहींना वाटतं की माझ्या आयुष्यात मला सगळं काही मिळालंय, मला काही नको, फक्त मी माझ्या समाजाचं काहीतरी देणं लागतो, तर त्यांनी समाजाचं कल्याण होण्यासाठी अध्याय चौथा वाचायचा आहे. आणि ज्या अध्याय पाचवाची फलश्रुती आहे मनोकामना पूर्ती, म्हणजे तुमची काही स्पेसिफिक अशी इच्छा असेल ती पूर्ण व्हावी म्हणून तुम्ही कुठला अध्याय वाचायचा आहे, अध्याय पाचवा. अध्याय सहावा वाईट शक्ती राहू केतू पीडामुक्ती, म्हणजे तुम्हाला सतत असे भास होत असतील, स्वप्न पडत असतील किंवा राहू केतूचा त्रास आहे असं वाटत असेल तर त्यांनी काय करायचंय, अध्याय सहावा वाचायचंय. अध्याय सातवा इच्छापूर्ती वर साहस वाढणे. आता अध्याय सातवा याच्यासाठी वाचायचा आहे की तुमची काही इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी आणि साहस, काही काहींना आत्मविश्वास खूप कमी असतो, आत्मविश्वास वाढणं, साहस वाढणं, हिंमत वाढणं, काही काहींना असा कॉन्फिडन्सच नसतो बघा, तर तो वाढणं, तर त्याच्यासाठी त्यांनी वाचायचा आहे अध्याय सातवा. अध्याय आठवा नात्यातील दुरावा, म्हणजे ज्यांच्या घरात सतत रिलेशन कधीच एकत्र येत नाही, प्रत्येकाचा आता मुलगा आणि वडील यांच्यामध्ये खूप दुरावा असू शकतो, आई आणि म्हणजे मुलं किंवा सुना न यांच्यामध्ये जर तुमच्यामध्ये सतत काही ना काही दुरावा राहत असेल, कधी एकोपा होत नसेल, प्रत्येकाचे मत वेगळे, कोणी याचं एक मत म्हणजे एकाचं तोंड दक्षिणेकडे तर एकाचं उत्तरेकडे, असं जर होत असेल तर त्यांनी अध्याय आठवा वाचायचा आहे. म्हणजे कधी कधी मुलगा आणि वडील एकमेकांचे तोंड सुद्धा बघत नाही, अशी सुद्धा परिस्थिती असते काही ठिकाणी. तर ते तुमचा दोष नाही, तुमचा काहीतरी प्रारब्ध असेल किंवा तुमच्या घरातील काहीतरी वाईट हे असेल, वाईट शक्तीचा त्रास, वाईट शक्ती म्हणजे काहीतरी निगेटिव्हिटीचा त्रास असेल तर तुम्ही अध्याय आठवा वाचायचे. अध्याय नववा अपत्य प्राप्ती, म्हणजे ज्यांना मुलबाळ होत नसेल, ज्यांना म्हणजे जे इच्छुक असतील मुलबाळ होण्यासाठी तर त्यांनी अध्याय नववा वाचायचंय. तर हरवलेली व्यक्ती सापडणे, अपत्य प्राप्ती आणि हरवलेली व्यक्ती म्हणजे काही काही लोक घर सोडून चालले जातात, काही काहींचा पत्ता चालत नाही, आपण खूप वेळ शोधतो तरी मिळू शकत नाही. तर <coughs> अध्याय नववा अपत्य प्राप्ती व हरवलेली व्यक्ती सापडणे, म्हणजे ज्यांना मुलबाळ होण्यासाठी इच्छुक असतील तर त्यांनी अध्याय नववा वाचायचा आहे. किंवा एखाद्याच्या व्यक्ती घरातनं चालली गेली असेल किंवा हरवलेली असेल, तुमची व्यक्ती तुम्हाला मिळावी म्हणून तुम्ही अध्याय नववा वाचायचा आहे. अध्याय दहावा अपत्यास सुबुद्धी, योग्य मार्ग मिळवण्यासाठी. काही काही मुलांना म्हणजे आई वडील काय सांगतात ते कळतच नाही, त्यांचे डोके भलत्याच दिशेने चालत असतात. तर असे पण मुलं असतात. तर ते मुलांना सुबुद्धी यावी आणि चांगल्या गोष्टी आई वडील जे काही सांगतात ते त्यांना कळावं, त्याच्यासाठी त्यांनी अध्याय 10वा वाचायचंय आणि मग त्या मुलांना योग्य मार्ग पण मिळतो. अध्याय 11वा, व्यापार वृद्धी व अडकलेले पैसे सुटणे. म्हणजे ज्यांचा व्यापार व्यवस्थित चालत नसेल किंवा तुमचा चालत जरी असेल <coughs> सॉरी, तो अजून मोठा व्हावा म्हणून पण तुम्ही अध्याय 11वा वाचू शकतात. परत तुमचे कुठे पैसे अडकलेले असतील, आता आपण बिझनेस करतो काय करतो तर कुठे ना कुठे पैसे अडकू शकतात, तर ते पैसे निघण्यासाठी तुम्ही अध्याय 11वा वाचायचा आहे. अध्याय 12वा, प्रतिमेस धक्का आदर वाढणे. म्हणजे एखाद्याला असं सतत वाटत असतं की त्यांच्या प्रतिमेला कोणीतरी धक्का पोचवतंय, कोणीतरी बदनामी करतंय की तो, आणि आदर वाढावा म्हणजे समाजामध्ये तुमचा आदर वाढला पाहिजे. काही काहींना कोणी आदर देत नाही, म्हणजे ते व्यक्ती भरपूर चांगले असतात पण काहींना कळतच नाही, तर त्यांच्यासाठी तुम्ही वाचायचं आहे अध्याय 12वा. आणि अध्याय 13वा आहे आध्यात्मिक प्रगती. म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल की काही काहींना खूप देवाचं वेड असतं, म्हणजे काही लोक आपल्याला अडचण येते म्हणून देवमार्गात येतात, देवाच्या कार्य करण्यामध्ये येतात किंवा देवाची सेवा करण्यामध्ये येतात, पण काहींना आहे ना खूप म्हणजे अगदी देवाबद्दल खूप आत्मीयता असते, बऱ्याच जणांना असते. तर तुमची आध्यात्मिक प्रगती वाढावी किंवा असं पण वाटत असतं की आपल्याकडनं खूप सेवा झाली पाहिजे, खूप पाठांतर झालं पाहिजे, देवीचे पाठ झाले पाहिजे. परत तुम्हाला सांगू नित्य स्तोत्र, मंत्र, खूप सगळ्या वेगवेगळे सेवा असतात धार्मिक, त्या सगळ्या झाल्या पाहिजे. तर आध्यात्मिक प्रगतीसाठी तुम्ही अध्याय 13वा वाचायचा आहे. तर हे अध्याय कसे वाचायचे ते सांगते. आता आपण 1 ते 13 अध्यायाची फलश्रुती बघितली, म्हणजे कुठला अध्याय वाचल्याने तुमचं कल्याण होईल किंवा तुम्हाला कुठली स्पेसिफिक अडचण आहे त्यानुसार. आता मी तुम्हाला सांगितलं 1 ते 13 अध्यायाचं कुठला पहिला अध्याय वाचल्याने काय होतं, दुसरा अध्याय वाचल्याने काय होतं, असं मी 13वा अध्यायापर्यंत कुठल्या अध्यायाने काय होतं हे मी तुम्हाला सांगितलं. तर तुम्ही काय करायचंय की 1 ते 13 पैकी तुम्हाला जी काही अडचण असेल तो अध्याय निवडायचा आहे. समजा तुम्हाला 5वा अध्याय मनोकामना पूर्तीसाठी, तर तुम्ही काय करायचंय, रोज 5वा अध्याय पहिल्या दिवसापासून किंवा दुसऱ्या दिवसापासून, किंवा तुम्हाला काही मासिक धर्म असेल तर तो सोडून त्याच्यानंतर तुम्ही सुरू करायचंय की शेवट नवरात्र दसऱ्यापर्यंत तोच अध्याय वाचायचा रोज. आणि तुम्ही जर फिक्स वेळ ठेवली तर तो अतिउत्तम, पण नाही ठेवली तरी काही हरकत नाही. तर सहसा तर संध्याकाळी सगळे घरीच येतात, ऑफिसला जरी गेले असले तरी. तर संध्याकाळी तुम्ही वेळ जर ठरवली तर ती पण खूप छान आहे, किंवा एकदम सकाळची वेळ पण अतिशय उत्तम असते देवपूजेसाठी किंवा आपल्या आई भगवतीची सेवेसाठी. तर तुम्ही तो अध्याय रोज 9 दिवस वाचायचे, म्हणजे दसऱ्यापर्यंत वाचायचंय, तर तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही बघा. तर तुम्ही हे करून बघा आणि आई भगवती आपल्याला कधीच नाराज करत नाही. आता तुमची ती इच्छा आहे ना ती पूर्ण तरी होईल किंवा ते पूर्ण होण्याकडे काहीतरी हालचाली चालू होतील, काहीतरी तुम्हाला दिशा मिळेल की तुमची ही इच्छा पूर्ण होण्यासाठी काय केलं पाहिजे, कुठून तरी काहीतरी मार्ग हा नक्कीच मिळेल. तर तुम्ही ह्या नवरात्रामध्ये ह्या सेवा नक्की करून बघा आणि आई भगवतीची सेवा अशा पद्धतीने करा. त्याच्यासोबतच तुमची जी कुलदेवता असेल, म्हणजे तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ पूर्ण वाचत असाल अतिउत्तम, एक एक अध्याय त्याप्रमाणे मी सांगितल्याप्रमाणे तो वाचत असाल अतिउत्तम. त्याच्यासोबतच आपल्या कुळस्वामिनीची, प्रत्येकाची एक कुळस्वामिनी असते, कुणाची तुळजापूरची असते, आता आमची आहे कालिका माता आहे, तर आपली जी कुळदेवता आहे तिचं रोज नामस्मरण झालं पाहिजे. कमीत कमी तुम्ही एक माळ तरी केली पाहिजे आपल्या कुळस्वामिनीची. म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ तर आहेच, महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली जरी असलं तरी पण आपली जी कुळदेवता आहे किंवा आपल्या कुळाचारानुसार चालत आलेली आहे, आपण तिच्या दर्शनाला जात असतो, त्या देवीचं आपण किमान रोज एक माळ नामस्मरण केलं पाहिजे. आता माझी देवी आहे श्री कालिका माता, श्री कालिका माताय नमः, श्री किंवा श्री कालिका माताय नमः किंवा श्री कालिका दैवे नमः असं पण आपण नामस्मरण करू शकतो. तर किंवा आपली तुळजाभवानी, तर श्री तुळजाभवानी माताय नमः, म्हणजे तुमचं जसं काही नामस्मरण असेल. आता आपली जी कुलदेवता असते आपल्याला माहिती असतं, कारण आपण जेव्हा कुलदेवतेच्या दर्शनाला जातो तर तिथं वरती पण लिहिलेलं असतं, आपली कुलदेवतेचं नाव लिहिलेलं असतं, त्यानुसार आपण तिचं नामस्मरण करायचंय. म्हणजे असं नको व्हायला आपण सगळ्या असं नको व्हायला आपण सगळ्या देवांना नमस्कार करायचा आणि आपल्या कुलदेवतेलाच करायचा नाही, असं अजिबात चुकून सुद्धा करायचं नाही. अशा पद्धतीने तुम्ही सेवा करून बघा, तुम्हाला याचं फळ नक्कीच मिळेल. आणि नवरात्रमध्ये जेवढी जास्तीत जास्त सेवा होईल तेवढी करायचा. अशा पद्धतीने आपण आज सेवा बघितली. म्हणजे तुम्हाला किती जरी कमी वेळ असेल तरी कमीत कमी वेळेत सुद्धा तुम्ही आई भगवतीची अशी काही सेवा करू शकता की तुमची इच्छा पूर्ण होईल, तुमचा प्रश्न मार्गी लागेल. तर त्यासाठी आज आपण ही माहिती बघितली. तर असेच आता आपण नवरात्रमध्ये वेगवेगळी माहिती घेणार आहोत देवीचे. तर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर तुम्हाला आजची ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.